नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरनामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अखेर वाल्मिक कराडला अटक झाली. संतोष देशमुख यांच्या खुनाला आज मला वाटतं बावीस दिवस झाले आणि बावीस दिवसांनंतर बऱ्याच घडामोडींनंतर, बऱ्याच आरोप प्रत्यारोपांनंतर, बऱ्याच राजकारणानंतर आणि बीड जिल्ह्याची पुरती बदनामी झाल्यानंतर वाल्मिक कराड आज पोलिसांना शरण आले. गंमत बघा की गेल्या जवळजवळ वीस बावीस दिवसांमध्ये वाल्मिक कराड कुठं आहे, वाल्मिक कराड उज्जैनला दिसले, वाल्मिक कराडांचा शेवटचा जो काही कॉल होता तो पुण्यात होता, त्यानंतर फोन बंद झाला, कोणाला ते महाकालेश्वराला दिसले, त्याचे काही फोटो आले, अशा अनेक गोष्टी आपण गेल्या सात आठ दिवसात विशेषतः फार ऐकतो आहे. सोशल मीडिया आणि मुख्य मीडियामध्ये हा एकच विषय होता, तो म्हणजे वाल्मिक कराड कुठं कुठं आहे आणि त्याला अटक कधी होणार. गंमत बघा, वाल्मिक कराड शेवटी पुण्यातच आले, पुण्यातच शरणागत झाले. याचा अर्थ आपण ते ज्या ज्या ठिकाणी आहेत असं म्हणून जे काही त्याच्या बातम्या देत होते माध्यमांमध्ये, तर मला असं वाटतं की वाल्मिक कराड हे पुण्यातच होते. ज्या पद्धतीनं काही दिवसापूर्वी त्यांचा शेवटचा कॉल पुण्यात झाला किंवा त्यांचा मोबाईल फोन बंद झाला असं म्हटलं जातं आणि आज अचानक ते सकाळी अकरा वाजता सी I डीच्या पुण्यातल्या कार्यालयामध्ये प्रकटले. मला असं वाटतं की त्यांचं जे काही शरणागत होणं आहे, सरेंडर होणं आहे, पोलिसांकडे येणं आहे, हे एका त्यांनी ठरवलेल्या नियोजनाचा, प्लॅनचा भाग असावा. पोलिसांना ते सापडत नव्हतं. यात माझ्या दृष्टीने महत्त्वाचं काही त्यांनी प्लॅन केला, त्यांनी काय ठरवलं असेल या प्रकरणामध्ये कसं आपल्याला जास्तीत जास्त वाचता येईल किंवा याच्यातून सुटता येईल, अशा दृष्टीनं त्याचा त्यांनी प्रयत्न केला असेल. पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाची बाब अशी आहे की गेले जवळजवळ घटनेला बावीस दिवस झाले आणि त्यानंतर जवळजवळ गेले सतरा अठरा दिवस त्यांचं नाव आल्यानंतर त्यांना पोलीस शोधत होते. आपण कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की बीडमध्ये सी I डीचे दीडशे कर्मचारी तपासात होते. जे जे शक्य आहे ते पोलिसांच्या वतीनं वाल्मिक कराडाच्या संदर्भात केलं जात होतं. वाल्मिक कराडाची जी काही बँक खाती आहेत, एकूण मालमत्ता आहे, ती गोठवण्याचं गोठवण्याची प्रक्रिया राज्य सरकारनं सुरू केली होती. बीडमधला जो काय पुरता गुंडाराज आहे, जी गुंडागर्दी आहे, ती संपवण्यासाठी जी काय आवश्यक पावलं उचलायची ती प्रक्रिया राज्य सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आली होती. उदाहरणार्थ ज्यांच्याकडं पिस्तूल आहेत, बंदुकाचं लायसन आहे आणि अनावश्यक ज्यांच्याकडे आहे किंवा त्याचा गैरवापर झालेला भविष्य भूतकाळात दिसतो आहे, तर अशा लोकांचे बंदुका पिस्तूल जप्त करण्याचं किंवा ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली होती. अनेक गोष्टी बीडमध्ये आहेत, अनेक करायच्या आहेत. आत्ता जरी आपण बोलत असो वाल बोलत असलो वाल्मिक कराडांच्या निमित्तानं, तरी बीडमध्ये सर्वसामान्य माणसाला चांगल्या पद्धतीनं राहता यावं, जगता यावं, यासाठी अनेक गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. त्याची नुकतीच सुरुवात झालेली आहे. अजून बराच मोठा पल्ला प्रशासनाला, पोलिसांना, एकूण सरकारला गाठायचा आहे. मूळचा प्रश्न माझा असा आहे की वाल्मिक कराड इतके दिवस सगळी यंत्रणा त्यांना शोधत असताना आज ते अचानक पोलिसांच्या समोर स्वतःहून आले. पोलिसांना ते शेवटपर्यंत सापडले नाहीत. मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस, एकूण महाराष्ट्राच्या पोलिसांचं सी I D असेल, वेगवेगळ्या ज्या विंग आहेत, इतकं मोठं नाव आहे पोलिसांचं, मात्र पोलिसांना स्वतःला वाल्मिक कराडला अटक करता आली नाही. वाल्मिक कराड शरण आला, सी I D ऑफिसमध्ये आला आणि मग त्याला ताब्यात घेण्यात आलं. मला असं वाटतं की पोलिसांच्या दृष्टीनं फार काय ज्याला आपण म्हणू की भूषणाव बाब ही नाही आहे. ज्या आरोपीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात गेल्या अठरा वीस दिवसापासून इतकी प्रचंड मोठी चर्चा सुरू आहे, तो सापडत का नाही याच्याविषयी मुख्य लोकांचा रोख होता, माध्यमांचा रोख होता आणि तो शेवटी सापडलाच नाही. तो स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात आला, पोलिसांना शरण आला. पोलिसांना हा आरोपी सापडणं, पोलिसांनी त्याला शोधून काढणं गेले काही दिवसामध्ये हे खरं तर आवश्यक होतं आणि पोलिसांच्या दृष्टीने ते भूषणावर ठरलं असतं. आता उरतो प्रश्न, वाल्मिक कराड स्वतः शरण आला, त्यामुळे त्यात पोलिसांचं फार मोठं कौतुक नाही. यापुढं वाल्मिक कराडचं काय होणार? मला असं वाटतं की अशा गुन्ह्यांमध्ये, अशा राजकीय सामाजिकदृष्ट्या जे खूप गंभीर गुन्हे असतात, अशा गुन्ह्यांमध्ये खूप गोपनीयता पाळायचाच प्रयत्न केला जातो. या प्रकरणामध्ये सुद्धा तो प्रयत्न आरोपींच्या बाजूनं तर झालाच, पण पोलिसांच्या बाजूनं सुद्धा झाला. मात्र बदलता जो सोशल मीडिया आहे त्यामुळे ते फार गोपनीय कुठलीच गोष्ट राहिली नाही. आज इथं शर त्यांनी शरण आल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना आता आपण बोलताना बीडच्या दिशेनं ते रवाना झालेत. पोलीस त्यांना बीडला घेऊन गेलेत. आजची रात्र कदाचित बू बीडच्या मुख्यालयामध्ये त्यांची निघेल आणि उद्या सकाळी त्यांना केजच्या न्यायालयामध्ये हजर केले जाईल. मला असं वाटतं की बहुसंख्य लोकांना याच्या संदर्भातली नेमकी माहिती नाही आहे. खरोखरच वाल्मिक कराड याला आता कशात अटक केलेली आहे किंवा तो जो शरण आला त्याला अटक कशात केली जाईल? मला असं वाटतं की वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. खुनाच्या प्रकरणात वाल्मिक कराडांवर कराडांवरती गुन्हा दाखल झाले नाही झालेला नाही अद्याप तरी तो वाल्मिक कराड हे संतोष देशमुख यांच्या खुनाचे आरोपी नाहीत. त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे तो गुन्हा खंडणी प्रकरणातला आहे, दोन कोटीच्या खंडणी प्रकरणातला आहे. या केसमध्ये एकूण तीन प्रकारचे गुन्हे दाखल झालेत. एक म्हणजे ती जी कंपनी आहे त्या कंपनीचा जो वॉचमन आहे त्या वॉचमॅनला जातीवाचक शिवगाळ केल्याचा ॲट्रॉसिटीचा एक गुन्हा दाखल झाला आहे. दुसरा खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. तिसरा आहे तो खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. या तीन गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा आहे, त्याला अजून खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेलं नाही आहे. आता यापुढची जी काही चौकशी होईल त्या चौकशीमध्ये खरोखरच वाल्मिक कराड दोषी आढळले, त्या खुनाची <clears throat> जे खुनातले आरोपी आहेत त्या आरोपींबरोबरचं त्या दिवशीचं त्यावेळचं संभाषण, व्हिडिओ कॉल किंवा अन्य काही जे पुरावे सापडले तर त्यांना मला वाटतं निश्चितपणे याच्यामध्ये आरोपी केलं जाईल. मात्र आज <clears throat> आज त्यांनी ज्या पद्धतीनं शरण जाण्याआधी जो काही व्हिडिओ प्रसारित केला त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असंच म्हटलेलं आहे की राजकीय आकासापोटी, राजकीय सुडापोटी मला याचं नाव याच्यात माझं नाव घेतलं जात आहे आणि खंडणीच्या गुन्ह्यात सुद्धा माझा काही संबंध नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मला असं वाटतं की तपासामध्ये जे काय ते स्पष्ट होणार आहे. मात्र या व्हिडिओचा व्हिडिओ करण्याचा सगळ्यात मोठा जो माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे यापुढच्या काळामध्ये आज वाल्मिक कराडांना अटक झाली आहे, त्यांचं कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे पुढं पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी त्यांना मोका लावणार का, मोका लावला तर त्यांची किती अडचणी वाढतील हा पुढचा भाग आहे. मात्र वाल्मिक कराड कराडांना अटक झाल्यानंतर या सगळा जो काही दंगा गेले अठरा अठरा वीस दिवस सुरू होता तो काहीसा थंड होईल. मात्र मराठवाड्यातल्या दोन समाजामध्ये जी काही असंतोषाची किंवा एकमेकाविषयी रागाची, द्वेषाची, अविश्वासाची जी काही भावना निर्माण झाली आहे ती भावना खरोखर लवकरात लवकर वातावरण अधिक चांगलं व्हावं, दोन समाजामध्ये जी काही दरी निर्माण झाली आहे ती दरी लवकरात लवकर कमी व्हावी हे करत महाराष्ट्राच्या दृष्टीनं मोठं सामाजिक आव्हान आहे. मराठवाड्यातली जनता खरं तर सुजाण आहे आणि या हा जो काही घडलेला प्रकार आहे, संतोष देशमुख यांचा जो खून आहे तो खरोखर निर्घृण आहे, माणुसकीला काळीमा फासणार आहे. मात्र यामध्ये जातीय दृष्टिकोनातनं कोणत्याही बाजूनं पाहिलं जाऊ नये. गुन्हा करणाऱ्याला म्हणतात ना की गुन्हा करणाऱ्याला जात नसते आणि धर्मही नसतो.
त्यामुळं गुन्हा करणाऱ्यांकडं आणि ज्याचा बळी गेला आहे त्याच्याकडं दोन्ही बाजूनी जात हा विषय याच्यात येऊ नये, याच्यातच दोन्ही समाजाचं, महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं हित आहे. मला असं वाटतं की हा जो आत्ताचा एकूण महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या एकूण वातावरणामध्ये जो जातीचा जो विद्वेष आहे तो लवकरात लवकर कमी होणं याच्यासाठी समाजातल्या सर्वच घटकांनी एक चांगली सुजाण नागरिकाची भूमिका बजावली तर आत्ता जे काही एकूण वातावरण आहे खरोखरच भयंकर वातावरण आहे, त्यातनं एक चांगला मार्ग निघेल आणि जे आरोपी आहेत त्यांना मात्र निश्चितपणे शिक्षा होईल ही तर भावना सगळ्या समाजाची आहे. आणि मला वाटतं पोलीस प्रशासन निश्चितपणे त्यांच्यावरती एक मानसिक जो समाजाचा सरकारचा जो दबाव असतो तो आहे, त्यामुळे यातले जे खरे आरोपी आहेत ते निश्चितपणे शोधले जातील आणि त्यांना कडक शिक्षा होईलच. अर्थात या पुढच्या काळामध्ये बीडमध्ये अजून अनेक गोष्टी होणार आहेत, ज्या पद्धतीनं राजकीय गट पडलेले आहेत आणि ज्या पद्धतीने ते आरोप एक एकमेकांवरती करतायत त्याच्यात जातीय भावना, जातीय विद्वेष पसरवण्याचंच काम काही जण करतायत. मला वाटतं त्यापासून समाजातल्या शहाण्या लोकांनी दूर राहणं आवश्यक आहे. या पुढच्या काळामध्ये बीडमध्ये जे काही घडेल त्याच्यावरती आपण लक्ष ठेवून राहणारच आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपण इथंच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर BAKHARLiveला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.